ज्यावेळी शेती धोक्यात येते, इमिजिएट काय जर त्याचं धोक्यात असेल तर सोशल लाईफ येतं, म्हणजे मुलांचं शिक्षण, आरोग्य, मुलीचं लग्न आणि एकूण कौटुंबिक परिस्थिती. ह्या सगळ्या ॲट अ टाइम दोन्ही जर आल्या तर त्याचं मनावरचं ताण हे वाढत जातं. आणि ते मनावरचं ताण म्हणजे काय, आत्महत्येचा विचार, डिप्रेशन किंवा जगू न वाटणं, होपलेस, हेल्पलेस, वर्थलेस, ह्या तिन्ही टप्प्यातनं तो शेतकरी जातो आणि काही जण त्याच्यातनं निर्णय घेतात. तर ह्याच्यामध्ये आम्ही शिवार म्हणून ज्यावेळी येतो त्यावेळी त्याच्यातनं त्यांना बाहेर काढण्यासाठी आमचे सोशल मॉडेल्स वापरणं, म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी काय मदत करता येईल का. आत्ता आम्ही काय मॉडेल करतो की सगळं नुकसान झाले, शासकीय मदत जाहीर झाली, पण त्याच्यानंतर उभं कसं राहायचं? तर कुणाला 10 रुपये देऊन, 10,000 रुपये देऊन उभा नाही राहणार, त्याला ते दररोज कसे मिळतील ह्याच्यासाठी तो सस्टेनेबल प्लॅन, शाश्वतता त्याच्यातली.
सस्टेनेबिलिटी असूनही नाही द्यावी लागणार. बरोबर.
तर आम्ही ना त्याला 10,000च देतोय, पण ते बियाण्याच्या स्वरूपात देण्याचं प्रयोजन करतोय. आणि त्याच्यातनं त्या 10,000तनं 1 लाख 1.5 लाख रुपये त्याचे होतील, त्याच्या विक्रीसाठी पण आम्ही नियोजन करू. आणि त्याच्यातनं 15,000 रुपये ते 1,35,000 एवढीच रेंज आहे एका शेतकऱ्याची कर्जाची, आणि ती मागच्या 2022 ते 25 या कालखंडातलीच आहे. आणि ते पीक कर्ज आहे आणि ते शासकीय बँकांचं आहे किंवा पतसंस्थांचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर त्यांना स्वतःच्या पातळीवर हे कसं सोडवता येईल, सरकार ज्यावेळी कर्जमाफी करेल तेव्हा करेल, पण त्यांच्यावर पण विसंबून न राहता आपण स्वतःचं काय करता येईल का, तर आम्ही ते इंटरव्हेन्शन मॉडेल करतो.